तुळजापूर मध्ये ऐकूया व्हिडिओच्या मराठा समाज अडचणीत नाही आणि श्रीमंतांना कधीच करणार नाही आरक्षण म्हणजे काय कारण यांना जे वैभव मिळाले ना हे मराठ्यांमुळे मिळाले जनतेमुळे मिळाले त्याच्यामुळे यशी बसून यांना आरक्षण काय असतं हे नाही कधीच आणि आम्हाला काय कक्ष नाही त्यांच्या भेटीची ची फोनाची पण आम्हीच सांगितलं की बाबा असं करत जाऊ शेवटी आता आहेत भावना असते एकदम नाही खाते त्यांना नाही सांगत तरी आपण समजून सांगितलं की नको धाराशिवच्याही सांगितलं आणि लातूरच्या सुद्धा सांगितलं मला कळालं जिथं कळालं तिथं सांगितलं अजिबात आपण कुणी काही नाही करायचं त्यांना म्हणलं का तुम्ही मराठवाड्यात येऊ नका मग मराठ्यांना कळतं ना हे जाणून बुन भांडं निकट हे जाणून माझ्या अंगोर काय यायला तर मी गरिबांचं काम करायला हे माझ्या मराठ्याला कळतंय त्यांना हे माहित नाही त्या दिवशी पासून ज्या जे पक्षाचे नेते विरोधात गेले मराठी बाहेर पडायला लागले त्याचं कारण सांगतो तुम्हाला ओबीसीच्या जर आरक्षणाला ओबीसी नेते आणि समाज महत्व द्यायला लागलाय पक्षाला नाही मग मराठ्यांच्या लक्षात आलं जर हे नेते आपल्या आरक्षणाला विरोध करत असतात याच्या पक्षात राहून काय करायचं हेच भाजपामध्ये सुद्धा मराठी म्हणाले जातात की आमच्या आरक्षणाच्या पोरं मोठे होणार आहेत आम्ही तुम्हाला मतदान करतो आणि तुम्ही नेते विरोध करायला त्याला मराठवाड्यात येऊन बघून घेऊ म्हणतात आमच्या जागा बारला म्हणजे तुम्ही सुपारी घेतली सर सर कारण राणे साहेब बोलले त्यावेळेस मी त्यांना बोलायला पाहिजे होतं मग बोलायला पाहिजे तुम्ही अचानक बोलले म्हणजे याचा अर्थ होतो तुम्ही सुद्धा अभियानात सहभागी झाले आणि सगळेच पाठपुराव मराठा आता राज्य सरकारच करते नाव ती एकोणीस ला घेतो ना आता अनेक ठिकाणी मला असं वाटतं हे सरकारच षडयंत्र अभियानाचा भाग आहे कारण तर मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओ बद्दल काय वाटतं कमेंट मध्ये नक्की कळवा जय महाराष्ट्र